सुरगाणा तालुक्यातील बुबळी ग्रामपंचायत अंतर्गत येणारा लाडगाव बुबळी फाटा, या फाट्यावर चाळीस ते पन्नास गावांचा संपर्क येत असतो. परंतु या फाट्यावर मुतारी बांधल्या आहेत, पण त्या ठिकाणी स्वच्छता नाही, म्हणून स्थानिक नागरिक तसेच येणाऱ्या जाणाऱ्यांना या अडचणीचा सामना करावा लागत आहे. सन दोन हजार एकवीसमध्ये या मुतारीच्या दुरुस्तीसाठी अंदाजित रक्कम दोन पूर्णांक पन्नास लाख पंचायत समिती स्तर पंधरा वित्त आयोग बंदित निधी आला होता, परंतु हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून या ठिकाणी पाणी मिळत नाही. मुतारीची अस्वच्छता पाहून नागरिक हैराण झाले आहेत. स्वच्छ भारत स्वच्छ शहराचा नारा देत आपले शहर स्वच्छ ठेवण्याकडे शासन प्रशासनाकडून आवाहन करण्यात येऊन शहर स्वच्छतेवर मोठ्या प्रमाणात भर देण्यात येत आहे. मात्र सुरगाणा तालुक्यातील लाडगाव बुबळी फाट्याची वाटचाल ही तेवढ्याच झपाट्याने अस्वच्छतेकडे होत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. एकीकडे डेंग्यूची धास्ती आणि ठिकठिकाणी अस्वच्छतेचे साम्राज्य, यामुळे भविष्यात डेंग्यू, हिवताप असे अनेक आजार फैलावतील. रोखता रोखता दुसऱ्याच आजाराने तोंडवर काढल्यास यास जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकांमधूनच उपस्थित केला जात आहे.